श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे पंधरा नोव्हेंबर, वार shukrvar आणि या दिवशी आलेली आहेत kartikpornima. kartikpornima हा पवित्र सण दरवर्षी kartik महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला येतो. kartik पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याची परंपरा असून त्यानंतर दान केले जाते. असे म्हटले जाते की या दिवशी गंगा स्नान केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होते आणि मनुष्याला पापांपासून मुक्ती मिळते. या दिवशी बरेच लोक उपवास देखील करतात आणि सत्यनारायणाची पूजा सुद्धा करतात. या दिवशी भगवान शंकरांची पूजा करण्याची परंपरा आहे. kartik पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. त्यासोबतच या दिवशी देवदिवाळी देखील साजरी केली जाते. kartik पौर्णिमेच्या रात्री चंद्राची पूजा करून अर्घ दिले जाते. kartik पौर्णिमेला अनन्यसाधारण असे महत्त्व दिले जाते. kartik पौर्णिमेला देवी देवता काशीला येऊन भगवान शंकरांची पूजा करतात आणि या ठिकाणी दिवे लावले जातात. या कारणास्तव या दिवशी देवदिवाळी ही साजरी केली जाते. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. उद्या kartik पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. पुढील पस्तीस वर्ष धनधान्य, संपत्ती, पैसा हा तुम्हाला कमी पडणार नाही. घरात अखंड लक्ष्मी नांदेल असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या दिवसभरामध्ये कधीही करायचा आहे. अगदी सकाळपासून ते सायंकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. kartik पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होते. घरामध्ये कधीही पैशांची, अन्नधान्याची कमतरता ही भासत नाही. तसेच हा उपाय केल्याने कुटुंबामध्ये सुख समृद्धी राहते. त्याचबरोबर दैवी आणि भौतिक सुख देखील आपल्याला मिळत असते.
अन्नपूर्णा देवी ही पार्वतीचाच एक अवतार मानला जातो आणि या kartik पौर्णिमेच्या दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांची पूजा केली जाते. आपण इतर वेळी कधीही अन्नपूर्णा मातेची विशेष पूजा करत नाही, परंतु kartik पौर्णिमेच्या दिवशी जर आपण अन्नपूर्णा मातेची पूजा केली तर ती आपल्यावरती प्रसन्न होते. यामुळे घरामध्ये कधीही धनधान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडत नाही. तसेच खाल्लेल्या अन्नातून कधीही बाधा आपल्याला होत नाही किंवा घरातून जास्त प्रमाणामध्ये अन्नधान्य हे वाया देखील जात नाही. जर घरामध्ये धनधान्य हे टिकत नसेल, संपत्ती, पैसा हा टिकत नसेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घरामध्ये भरपूर धनधान्य हे आणले जाते परंतु ते जास्त प्रमाणामध्ये वाया जाते आणि यामुळे घरामध्ये धनधान्याची कमतरता ही आपल्याला जाणवत असते. तसेच घरामध्ये पैसा येतो परंतु आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून पुन्हा घरातून निघून जातो. म्हणजेच देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु आपल्याकडे स्थिर नाही. आणि म्हणून उद्याच्या दिवशी जर आपण हा उपाय जर केला तर नक्कीच आपल्याला कधीही धनधान्याची, संपत्तीची, पैशांची कमतरता ही पडणार नाही. सर्वप्रथम तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचे आहेत, स्नान करायचे आहेत, स्वच्छ कपडे तुम्हाला परिधान करायचे आहेत, संपूर्ण घर तुम्हाला स्वच्छ करायचं आहे. यानंतर ना संपूर्ण घरामध्ये तुम्हाला गंगाजल शिंपडायचं आहे. तुमचा गॅस असेल, चूल असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला गंगाजल शिंपडून तुमचं घर हे तुम्हाला पवित्र करायचं आहे. या दिवशी देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते, यामुळे आपलं घर पवित्र असणं हे खूप महत्त्वाचं आहे. यानंतर ना आपल्या स्वयंपाकघरातली चूल असेल, गॅस असेल तर तिथे हळदी कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करून एक दिवा लावायचा आहे. यानंतर ना तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. सकाळीच तुम्ही हा उपाय केला तर अतिशय उत्तम. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम तुमच्या देवघरातल्या देवतांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. देवघरामध्ये शुद्ध गाईचा तुपाचा दिवा लावायचा आहे, आसन घ्यायचं आहे, आसनावर तुम्हाला बसायचं आहे. अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही तुम्हाला ताम्हणामध्ये घ्यायची आहे. यानंतर ना अकरा पळी पंचामृतने किंवा शुद्ध पाण्याने तुम्हाला त्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. ओम अन्नपूर्णा देव्य नमः हा मंत्र म्हणत तुम्हाला हा अभिषेक जो आहे तर तो करायचा आहे. मूर्ती तुम्हाला स्वच्छ पुसून काढायची आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये तुम्हाला ही जी मूर्ती आहे तर ही ठेवायची आहे. यानंतर ना अखंड तांदूळ आपल्याला वाटीभर घ्यायचे आहेत. अखंड तांदूळ म्हणजे तुटलेले फुटलेले असे खंडित तांदूळ जे आहेत तर ते घ्यायचे नाहीत. अखंड चांगले तांदूळ जे आहेत तर ते आपल्याला एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत. यानंतर ना आपल्या उजव्या हाताच्या करंगळीजवळचं बोट अनामिका, यानंतरनं मधलं बोट आणि अंगठा या तीन बोटांनी तुम्हाला त्या अन्नपूर्णा मातेवरती हे तांदूळ जे आहे तर ते अर्पण करायचे आहेत. अर्पण करताना ओम अन्नपूर्णाय देव्य नमः, ओम अन्नपूर्णा देव्य नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला हे तांदूळ जे आहे तर ते अन्नपूर्णा मातेवरती अर्पण करायचे आहेत. तांदूळ अर्पण करताना तुम्हाला इतके अर्पण करायचे आहेत की तिच्या खांद्यांपर्यंत हे तांदूळ येतील. यानंतर ना त्या देवीला हळदी कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. आणि ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये नेऊन ठेवायची आहेत. तुमच्या स्वयंपाकघराची जी ईशान्य दिशा असेल तर त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला ही जी मूर्ती आहे तर ही ठेवायची आहे. तर ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला जागा नसेल तर जिथे तुमचा गॅस ठेवलेला आहे, चूल आहे, तर तिथे तुम्हाला ही जी मूर्ती आहे तर ती उद्याच्या दिवशी संपूर्ण दिवसभर तुम्हाला ठेवायची आहे. जर तुमची अन्नपूर्णा मातेची मूर्ती अगोदर तांदळामध्ये असेल तर ते तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यातले काही तांदूळ हे तुम्हाला तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये टाकायचे आहेत किंवा त्याच दिवशी तुम्ही भात बनवणार असेल तर त्यामुळे तुम्हाला हे तांदूळ टाकायचे आहेत आणि थोडेसे तांदूळ हे तुम्हाला पक्ष्यांना टाकायचे आहेत. यानंतर ना दुसऱ्या दिवशी ते तांदूळ तुम्हाला बदलण्याची गरज नाही. तशीच आपल्या स्वयंपाकघरामधून ती मूर्ती तुम्हाला उचलायची आहेत आणि आपल्या देवघरामध्ये ज्या जागेवरती मूर्ती ठेवली जाते तर तिथे तुम्हाला ठेवून द्यायची आहेत. तर असा एक छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. उद्याच्या दिवशी भगवान शिवशंकर, माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांच्या पूजेसोबतच आपल्याला अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा करायची आहे. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये जेव्हा मुलीचं लग्न होतं तेव्हा जेव्हा मुलगी ही सासरी जाते तेव्हा मुलीला गणपती बाप्पांची मूर्ती आणि अन्नपूर्णा मातेची मूर्ती दिली जाते. कारण ती मुलगी त्या घरामध्ये गेल्यानंतरनं अन्नपूर्णा मातेच्या स्वरूपात वास करावी, त्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासू नये आणि त्या घरावर कधीही वाईट संकट, विघ्न हे येऊ नये म्हणून या दोन मूर्ती दिल्या जातात. इतकं महत्त्व या अन्नपूर्णा मातेला दिले जाते, परंतु आपल्याकडून त्या देवीची विशेष अशी सेवा होत नाही. उद्याच्या दिवशी तुम्ही हा एक उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या घरामध्ये कसलीही तुम्हाला कमतरता भासणार नाही. तसेच तुम्ही जे अन्न खातात तर त्यातून सुद्धा तुम्हाला कुठलीही बाधा देखील होणार नाही. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.